आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
अभियानाला अं, केव्हापासून जोडल्या गेलेला आहात आणि यशस्विनी सामाजिक अभियानाच्या माध्यमातून तुम्हाला कुठले कुठले फायदे झाले आणि कशाची माहिती भेटली आणि त्याच्यावरून तुम्ही स्वतः कशा डेव्हलप झालात ते आम्हाला थोडक्यात सांगा.
हा, यशस्विनी सामाजिक अभियानमध्ये आपण सुरुवातीला जो होतो अभियान दोन हजार दहाला सुरू झालं होतं, तेव्हापासून आम्ही जॉईन आहात, आज तगत आहेत. आणि मध्ये जरी हे जरी झालं तरी आम्ही जे वनिताताई चव्हाण यांच्या संपर्कात नेहमी नेहमी राहून म्हणजे उद्योग कसा करायचा, काय करायचं, त्यासाठी आपण काय स्किल केलं पाहिजे. मग सुरुवातीला आम्ही शेवयाची मशीन आणली, त्याच्यानंतर ग्राइंडर आणलं आणि त्याच्यानंतर पापडाची आणली. मग व्याप वाढला, आम्ही नंतर मार्केटिंग सुरू केली. मार्केटिंग सुरू केल्यामुळे आम्हाला रोज एक ते दीड क्विंटलचा माल लागू लागला. मग त्याच्यानंतर आम्ही एक दहा पंधरा महिलांना मदतीला घेतलं आणि त्या पद्धतीनं त्यांना जो चार हजार पाच हजार महिना असा देऊन म्हणजे त्यांना रोजगार मिळाला आणि आम्हालाही म्हणजे सपोर्ट मिळाला की आपला उद्योग वाढवण्यासाठी. मग आता परभणीला आमच्या दहा पंधरा महिला आहेत, त्या मार्केटिंग करतात. इथं आम्ही दहा पंधरा जणी काय करतो तर आम्ही माल उत्पादन करतो आणि बराचसा माल माझा पुण्याला सुद्धा गेलेला आहे. पुण्याला जे पिंपरी चिंचवड आहे, हाय लेवलचा एरिया, तिथे आम्ही काय करतो, जे दूधवाले वगैरे असतात त्यांच्यासोबत ज्या महिला असतात कामवाले त्या बिल्डिंगमध्ये, मग त्यांच्या मदतीला आम्ही त्यांना होलसेलमध्ये पापड, त्याच्यानंतर काळा मसाला, हळद पावडर, ढोकळा पीठ हे जे वेगवेगळे असतात ते आम्ही त्यांना देतो होलसेलमध्ये आणि मग त्या तिकडे मार्केटिंग करतात. आता मी दहा वीस खेड्यामध्ये फिरते ना, तर मग ते काय सेंद्रिय शेती कोणाकडे आहे, कोण सेंद्रिय शेती, ॲक्च्युली मी स्पॉटवर बघत असते की ह्या शेतकऱ्याकडे खरंच सेंद्रिय शेती आहे का. मग त्याचा माल थोडासा जास्त पैसे देऊन उचलून घ्यायचा आणि तीच हळद आपण विकत घ्यायची आणि मग तिचंच पावडर करायचं.
दळून पॅकिंग
आपल्याकडे ग्राइंडर आहे, आपण स्वतःच क्लीन करतो, ग्राइंडरनं तयार करतो, स्वतःच पॅकिंग करतो.
जाते
जात्यावरची डाळ करतो ना, त्याच्यात अशा प्रकारची होते, याच्यामध्ये केमिकल काही येत नाही. ह्या छोट्या गिरणीमुळे याच्यामध्ये अशी चांगल्या प्रकारची अशी डाळ तयार होते,
सगळ्या प्रकारच्या डाळी होतात त्याच्यात, हरभरा, मूग, तूर.
सर्व प्रकारच्या डाळी. आणि त्याच्यानंतर जे छोटे छोटे गिरायक असतं, त्याच्यानंतर लसण अद्रकची लग्नाची किती मोठा कार्यक्रम असेल तर लसण अद्रक मिरची कांदा पेस्ट होते, त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर मसाला, त्याच्यानंतर याच्या वेगवेगळ्या प्लेट्स असतात. त्या डाय टाकली की आपल्याला ते जी तयार करायचं ती डाय टाकून द्यायची. तो मध्ये डाय असते, ही प्लेट असते, ही प्लेट आपण आता ही मसाल्याची टाकलेली आहे. मग आपल्याला जर चटणीची टाकायची असेल तर क्लीन करायचं, चटणीची प्लेट टाकायची. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जर लसण अद्रक पेस्ट करायची असेल तर ती पेस्ट ती डाय टाकायची. याच्यामध्ये सात ते आठ प्रकारचं काम.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.